चला कुस्त्या घ्या. पैलवान संदीप गावडे कळस उपस्थित झालेला आहे, आपलं हार्दिक स्वागत आहे. अनेक या भागातील या पंचक्रोशीतील जुने जाणते पैलवान वस्ताद मंडळी आलेले आहेत, त्या सर्व सर्वांचंच बारामती तालुका तालीम संघाच्या वतीनं मान्य श्री योगेंद्र दादा पवार आणि त्यांचा मित्र परिवार या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. पैलवान सुरेश मासा उपस्थित झालेला आहे, आपलं हार्दिक स्वागत आहे. आप्पा कुस्त्या घ्या. साठ नंबर पासून खाली सगळ्या कुस्त्यांना पुकार दिलेला आहे. बाळासाहेब सावळे वाजता आसुजी उपस्थित झालेले आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे. कुस्ती मैदानला गंगावे तालमीचा तुफानी महिला पैलवान, सोलापूर जिल्ह्यातला पैलवान सोलापूरचा, ज्याचा एक काळ होता, उनका भी एक जमाना था, नितीन खुर्द पैलवान सोलापूर महापौर केसरी किताबाचा मानकरी, अनेक पुरस्काराचा मानकरी नितीन खुर्द पैलवान आलेला आहे मैदानाला.
पैलवान
आपण पुढे येऊन साना व्हावा नितीन खुर्द पैलवान.
पैलवान अभि भिशे, बारामती कुस्तीगीर केंद्र अठ्ठ्याऐंशी.
नंबर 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 अठ्ठ्याऐंशी नंबर बोला बुरुंगले सर.
कोराळ्याचे धनंजय खोमणे वस्ताद पंच म्हणून आपली मैदानामध्ये नियुक्ती केली, मैदानामध्ये यायचं आहे.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नंबर अवी बीसी हात वरती कर. फार चांगलं पोरग आहे, साधी वाजता लढाऊ पोरग. आणि श्रवण हात वरती कर. पलंगे उद्धारचा पैलवान आहे पलंगी. हा नंबर नंबर सांगा, नंबर आहे का निलेश? नंबर किती? अठ्ठ्याहत्तर नंबर. धर्मराज चौधरी बारामती हात वरती कर धर्मराज. श्रीपाल श्रीपाल गावडे सरपंच साहेबाचा चिरंजीव आहे, गुणवडे गावचा सुपुत्र, वडील आलेले आहेत मैदानला, आपलं हार्दिक स्वागत आहे. गुणवडीची अनेक मंडळी आलेली. नितीन लडका सेरेवाडी पंच म्हणून आपली नेमणूक करण्यात आलेली आहे. आपण आत यावं, सहा सात कुस्त्या लागणार आहेत मैदानात, नोंद घ्या. आणि चौदर चौधरी आक्रमक झाला होता बघा. सागर माने कुस्त्या घ्या भैया. सत्याऐंशी नंबर प्रज्वल गणवाट बारामती कुस्ती केंद्र हात वरती का. आणि सोहम चौगुले माळेगाव.
मुंबई महापौर केसरी भारत मन भारत मधलेचा पठ्ठा विजय झाला. बिसेनं रे तू बिसेनं विजय मिळवला. अशाच कुस्त्या करतोय चौधरी पैलवान, फार चांगल्या कुस्त्या करतोय ते.
विषय पैलवानाला अमोलदादा मदने यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस.
त्या बिसेनं फार मोठं नाव केलंय बारामती कुस्ती केंद्राचं. केतकी निमगावकडं मैदान झालं, तिथं फार मोठी आरोळी दिली. माननीय श्री युगेंद्र दादा पवारच्या गळ्यातील ताईत आहे म्हणला. आणि इकडं चौधरी बारामती कुस्ती केंद्रातला चौधरी विजय झालेला. अमोल बुचडेकडे आहे आता, बरोबर ना रे चौधरी? अमोलकडे अनमोल. थांबा हो, गडबड करू नका. चौधरीने विजय मिळवला.
अभंग डोंबावाडी आणि
अमोल बुचडेकडे सरळ आला.
अमोल मदने, प्रणव मदने आणि डोंबाळे यांची कुस्ती मैदानामध्ये सुरू होते. माने वस्ताद कडून धर्मराज पैलवानाला शंभर रुपये बक्षीस.
शहात्तर नंबर निलेश
धर्मराज चौदार पैलवानाला वस्ताद माने सुधाकर माने वस्ताद यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस.
श्रीराज पवार काजड हातवरती कर, हनुमंताच्या पवारचा पठ्ठा आणि शौर्य थोरात उद्धट हातवरती कर. चौऱ्याऐंशी नंबर एक चांगली कुस्ती आली. दादा गटकळ बारामती कुस्ती केंद्र, मेडचं बोरग आहे. रोहित बंडगर माळेगाव तावरे वस्तादचा पठ्ठा आहे. कुस्तीला सुरुवात होते. तुल्यबळ लढती. लहान पैलवान लहानातील महान आहे.
माम्या पलीकडे जायचं का तिकडून?
पंधाऱ्याचे विजय जगताप साहेब उपस्थित झालेले आणि त्यांची पंच म्हणून नेमणूक करण्यात आलेली.
हम्म?
आपण मैदानावरती आहोत. मेन प्रवेशद्वाराजवळची गर्दी सगळी कमी करा आताच विनंती आहे माझी.
जागा नाही रे, ते दिसलं पाहिजे. क्वालिटी दिसा नाही.
मेन प्रवेशद्वाराजवळची गर्दी समोरची इकडची डाव्या हाताची.
नाही नाही आतमध्येच बॅरिगेडच्या आत.
भारत मध्येचा पठ्ठा,
पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष सुभाषप्पा ढोले.
हा
भारत मध्येच्या पठ्ठ्यानं विजय मिळवला. कटकळनं मेढचं बोरग विजय झालेला आणि अमोल आबा मदनेला शंभर रुपयाचं बक्षीस त्याला दिलेला.
बॅरिगेड इथं
मोहन चांदगुडे वस्ताद मैदानामध्ये या. मोहन चांदगुडे वस्ताद मैदानामध्ये या.
बारामतीचे चौधरी साहेब उपस्थित झालेले आहेत एम I D सीचे, ज्यांनी मुलाला पैलवान केलं आणि अमोल बुचडेकडे ठेवलेला आहे. अमोल बुचडे कुस्ती अकॅडमी पुणे मारुंजी, फार सुंदर अकॅडमी. कधी मारुंजी भागात गेला, पुणे भागात गेला तर अवश्य एकदा भेट द्या त्या तालमीला.
अमोल अमोल चांदगुडे मैदानामध्ये यायचं आहे. बा
अमोल बुचडे म्हणल्यानंतर आपल्याला थोड्या वेळात त्याचा इतिहास सांगितला जाईलच. कशी कीर्तिमानी केली स्टेडियमला, काय पराक्रम केला स्पर्धेत, कसा.
बारामती तालुका बारामती जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष ज्येष्ठ नेते सुभाषप्पा ढोले यांचं आगमन झालं, त्यांचं हार्दिक स्वागत.
गोंडलकर नंबर नंबर ब्याऐंशी ब्याऐंशी संग्राम कोंडलकर बारामती कुस्ती केंद्र मुस्ताफा पठाण माळेगाव. कुस्तीला सुरुवात करा. उपाध्यक्ष पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस माननीय श्री सुभाष अप्पा ढोले मैदानासाठी उपस्थित झालेले आहेत. आपलं कुस्ती मैदानच्या वतीनं बारामती तालुका तालीम संघाच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे. एक दोन तीन कुस्त्या झाल्या आहेत. आणखीन एक कुस्ती घ्या. सागर माने पैलवान कुस्ती घ्या. चार चार कुस्त्या लावा, कुस्त्या भरपूर आहेत. आपल्याला वेळेतच मैदान संपवायचं आहे. परत साहेब आल्यानंतर ना गडबड झाली नाही पाहिजे. शिस्तबद्ध मैदान चालू आहे, असंच मैदान शेवटपर्यंत आपल्याला सगळ्याला करायचं आहे. एक्क्याऐंशी नंबर, फार चांगली कुस्ती आहे ती. ओम हात वरती कर. ओम पवार बारामती कुस्ती केंद्रातला पैलवान आहे, मळदगावचा सुपुत्र. अजिंक्य फडतरे उद्धट हात वरती कर. अजिंक्य गळ्यातला कंडा काढवाळा, काहीतरी गडबड होईल परत. चांगलं पोरग आहे ते अजिंक्य, उद्धटला सराव आलाय. आणि ओम आणि कोंडलकरना कोंडलकरनं विजय मिळवला आणि अमोल आबा मदने यांनी शंभर रुपयाचं बक्षीस त्याला दिलेलं आहे. अमोल पवार पैलवान यांचा तो चिरंजीव आहे. शेळगावचं मैदान चांगली कुस्ती केली ओमनं. निमगाव केतकी असेल, इंदापूर असेल, कळंब असेल, या भागातले अनेक मैदानाला चांगल्या कुस्त्या केलेल्या आहेत. आणि याही पोरानं बारामती कुस्ती केंद्राचं नाव करून ठेवलेलं आहे. आणि एकोणनव्वद, तुम्ही आत थांबा, आत ऐका ना, आत थांबा, आतून नंबर सांगा. एकोणनव्वद नंबर अथर्व बाबर हातवरती कर बारामती कुस्ती केंद्रातला. आणि राजवर्धन खाडे काजळचा हातवरती कर राजवर्धन. शाबास, लावून घ्या कुस्त्या चालू ठेवा.
दाड्याला बघू काय आयडिया येतोय मला तुझा.
भाऊसाहेब कुठे गेले? भाऊसाहेब पडा करे.
फोन करायला हा
वाह, भारत मधलेचा पठ्ठा विजय झाला मुंबई महापौर केसरी.
हा मग मांडायला जागा तरी बघायला लागणार आतमध्ये आपल्याला.
पवार पैलवानाला अमोल दादा मदने यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस.
थांबून उपयोग नाही मग. तिथं थांबून उपयोग नाही. अरे आतमध्ये जागा बघायला लागणार, शूट कसा व्हायचा? नाही रे. त्यामुळेच म्हणलं तुला त्या स्टेजवर जागा म्हणलं पुढच्या पुढच्या. हा तिथं ते.
अमोल ढोपरे यांच्याकडून ओम पवारला शंभर रुपयाचा हित बक्षीस आलेला आहे. ओम आपलं बक्षीस घेऊन जावा.
पैलवान शाहू भंडलकर हात वर करायचा आहे. ऐंशी बारामती कुस्ती केंद्र. आणि अनिकेत साळवे.
एकनाथ मामा पलंग यांच्याकडून ओम पवारला शंभर रुपयाचं बक्षीस दिलेला.
ए बोला कधी जाऊ कुठं बॅरीकडे तशी वेळ कुठे जाऊ आता बघ किती वाजल्या, पाच वाजल्या. त्याच्यामध्ये रेंज पण नाही तर कमी केले, काही जॅमर लावलंय काय.
पंच्याऐंशी नंबर
हा
अर्णव गावडे बारामती कुस्ती केंद्र आणि ओम सुतार भवानीनगर कुस्ती लावून घ्या. चौऱ्याहत्तर नंबर संग्राम झेंडे बारामती कुस्ती केंद्र आणि यश सूर्यवंशी शेटपळगडे हात वरती. पासष्ट नंबर ओमकार जगदाळे हात वरती कर बारामती कुस्ती केंद्र. संस्कार भोसले उद्धव. वा, एक सोनचाफ्याचं फुल आलेला आहे संस्कार. आणि गीतेश पलंगे पैलवान पंचायत कुस्तीसाठी.
हॅलो, हो, लहान कुस्त्या आपल्याला उरकायच्या, कुस्त्या लावून घ्या बरोबर. कुस लागते एक चांगली कुस्ती. नंबर सांग. आकाश बुधावले हात वरती कर. तालीम कोणते आकाश? भवानीनगरला सरावाला. अभि थोरात उत्तर हात वरती कर. कुठं करतो अभि? उत्तर. हो, कुस्त्या एक सहा सात कुस्त्या लावा. महेश भैया देवकाते पैलवा कुस्त्या एक सहा सात कुस्त्या लावा. आता उत्कर्ष भैयाचाही फोन आला होता. उत्कर्ष भैया काळे लाईव्ह पाहतायत मैदान, नोंद घ्या. बर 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 लहान कुस्त्या उरकून घेऊया. मोठ्या कुस्त्यांना वेळ लागतो. विनंती करतो कुस्त्या लवकरात लवकर लावून घ्या बारक्या. एकोणऐंशी नंबर राजवर्धन ठोंबरे हात वरती कर. अक्षय वाघमारे कादड हात वरती कर. रामभाऊ कालगावकर डोरलेवाडीचे उपस्थित झालेले पंच म्हणून आपली नेमणूक करण्यात आलेली, आपण आत या. आप्पा भंडलकर राजोरीकर आपली पंच म्हणून नेमणूक करण्यात आलेले.
स्टँड.
गोकुळोत्सव तालमीचे सुप्रसिद्ध पैलवा महाराज चॅम्पियन दत्ता गायकवाड वाजता भिगवणचे, पण मूळगाव जिंती करमाळा तालुका सोलापूर जिल्हा, ज्यांनी परवा दिवशी चंपाष्टमी निमित्तानं कुस्तीचं मैदान घेतलं होतं, असे दत्ता गायकवाड आणि त्यांचा मित्र परिवार आलेला, त्यांचे पठ्ठे आलेले.
हॅलो, मोबाईल देऊ तिथं स्टँडला लावून ठेवा इथं मोबाईल लाईव्हला. लाय लाईव्ह चालू आहे, स्टँड लावून ठेवा मोबाईल तर माझ्या. हा, हॅलो, अहो मोबाईलचं स्टँड लावून ठेवा म्हणलं मोबाईल ह्यांच्या.
बागल केसरी किताबाचा मानकरी नितीन इरचे पैलवान टाकळी गावचा सुपुत्र उपस्थित झालेला आहे, त्यांचे हार्दिक स्वागत आहे.
हा, येईन का पण ती? बर बर, ते अलीकडल्या ह्याच्या मोकळी जागा आहे हो.
त्यांच्यासोबत अजय कोथमिरे पैलवान कुस्ती कोच भिगवण उपस्थित झालेले आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे.
पलीकडल्या ह्याच्यावर, पलीकडल्या स्टेजवर मोकळी जागा आहे.
मानेवर घुटना ठेवतोय आणि तावरे सरपंच समोर, पलीकडे निलेश जगदाळे पैलवान पंच म्हणून लाभलेला आणि
मग तेच म्हणलं. हा, हॅलो, तेच की आसोल्यांकडली आयडी घ्या ती. आसोल्यांकडली आयडी घ्या, गळ्यात टाकाय माझ्या, म्हणजे जाताना त्यांना द्यायला येईल.
उद्धटकरानं कब्जा तिथं घेतलेला आहे.
त्यांना द्यायला येईल जाताना.
सुधाकर माने असा दोघाला सांगताय, कुस्ती करा पैलवान, पंचांबरोबर हुल्लड घालू नका.
नाही होय, यायला
एक ऐतिहासिक कुस्ती मैदान बारामतीचं मैदान खरोखर उत्तरोत्तर वाढत चाललेला.
नाही नाही, इथं कालवा ऐकायला वर येऊन कालवा करण ती. पलीकडल्या स्टेजला की
मी सुरुवातीला सांगितलं, सहा महिन्यांपूर्वीच मैदान झालं आणि खरोखर एक चांगलं मैदान या ठिकाणी पार पडलं.
ते थांबलंय, एकटंच थांबलंय त्यामुळं. हा, तुमच्या कार्यकर्त्या
स्वतः पवार साहेब हजर होते, श्रीनिवास बाप्पू साहेब हजर होते, आणि अनेक दिग्गज मंडळी हजर होती मैदानाला. मागल्या वर्षी फार चांगलं मैदान झालं. उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड लढला होता. पंचाचा निर्णय पहिला बोला नितेश काळे, संजय पैलवान पालसी. कुठला रे? एमपी. चली अरे एमपी, ए एमपीत आलाय बघा. बारामती कुस्ती केंद्र विजय विजय घोडदौड चालू आहे. मुंबई महापौर केसरी भारत मध्येचा पट्टा आहे तो. कुस्ती करा पैलवान, कुणाची कुस्ती सोडवणार नाही. बारामती तालुका तालीम संघाच्या कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे, कुस्ती सोडवायचीच नाही कोणाची. नेचर डिलाइटचे सर्वे सर्वा देसाई सरांचं आगमन झालेलं आहे. अर्जुनजी देसाई साहेब उपस्थित होत आहेत मैदानाला, आपलं हार्दिक स्वागत आहे.
छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन सन्मान्य प्रशांतदादा काटे यांचं आगमन होत आहे, त्यांचंही कुस्तीगीर संघाच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत.
हे बघा
समोर थांबलेले प्रेक्षकांना विनंती आहे, आपण गॅलरीमध्ये बसून घ्यायचं आहे. विनंती आहे.
विनायक भाऊ शेळके, हो हो या समयाला गंगा तालमीचे वाजता विश्वासदादा हरगुले कुस्ती मैदानाला उपस्थित झालेले दादांना विनंती करतो, आपण पुढे येऊन स्थानापन्न व्हावा.
नेचर डेअरीचे देसाई साहेब तेही त्यांच्या समवेत आहेत, त्यांचंही हार्दिक स्वागत.
पोपट करचे वस्ताद उपस्थित झालेले, आपलं हार्दिक स्वागत आहे. धैर्यशील काळे भाऊ साहेब घेऊन या त्यांना आतमध्ये घेऊन या.
गंगावेस तालीम कोल्हापूर चे वस्ताद विश्वास हरगुले पाटील यांचं या ठिकाणी मैदानामध्ये आगमन झालंय, त्यांचे हार्दिक स्वागत.
विश्वास दादा येत आहेत मैदानात, ज्यांनी महान भारत केसरी, महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख सारखा पैलवान घडवला, महान भारत केसरी माऊली जमदाडे सारखा पैलवान घडवला, महान भारत केसरी योगेश बोंबाळे सारखा पैलवान घडवला, उप महाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर सारखा पैलवान घडवला, पैलवान नितीन खोर्द सारखा पैलवान घडवला. असे अनेक पैलवान घडवले त्यांना. हो, हलगी बंद होत्या मग. अमोल त्रेसष्ट नंबर वीर जाधव बारामती कुस्ती केंद्र हात वरती करा आणि जिनाज शेख भवानीनगर हात वरती करा.